श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बघूयात देवपूजा करतानाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद, भांडणे टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊया की देवपूजा करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. आपल्या घरात देवपूजा करत असताना या महत्त्वाच्या 11 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्यातली सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे घरातील देवघराला कळस असू नये. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. तिसरा जो नियम आहे तो म्हणजे देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपणसुद्धा करावे. चौथा जो नियम आहे तो म्हणजे देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. पाचवा जो नियम आहे तो म्हणजे शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये. सहावा नियम आहे तो म्हणजे देवपूजेसाठी शिळे जल म्हणजेच पाणी व शिळी फुले वर्ज्य होतात. मात्र तुळशीपत्रे आणि तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यावी. सातवा जो नियम आहे तो म्हणजे तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध लावू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. आठवा नियम आहे तो म्हणजे देवघरात देवांच्या तसबिरी म्हणजेच फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये.
नववा नियम आहे तो म्हणजे देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. दहावा नियम आहे तो म्हणजे देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतरच नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच नैवेद्य दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. शेवटचा आणि 11वा नियम आहे तो म्हणजे देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. तर हे होते महत्त्वाच्या 11 गोष्टी. या वरील 11 गोष्टींचे घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास आपल्या घरात देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल व आपल्याला जी काही दुःखे, संकटे, ताण तणाव असतील त्याचेही हरण होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.